नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण चिकन बिर्याणी कशी करायची याची रेसिपी आज आपण बघूया. त्यासाठी मी घेतलेले हे 1 किलो चिकन. हे 1 किलो चिकन मी चांगलं स्वच्छ 2 पाण्यानं धुवून या ठिकाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकण्यासाठी मसाले बघा, धने पावडर, लाल मिरची, हळद आणि वाटलेला खडा मसाला. आता हे मसाले जे आहेत हे मसाले आपण या चिकनमध्ये टाकून चिकनला छान असं घोळसून घेऊया. चिकनला हे मसाले पूर्ण असे मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यामध्ये हिरवी मिरची टाकूया, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट तयार केलेली आहे. ही पेस्ट पण आपण याच्यामध्ये टाकतोय. त्यानंतर याच्यामध्ये टाकतोय मीठ. बघा, मी या ठिकाणी छोटे 2 चमचे आणि वरून आणखीन एक असे 3 चमचे मी मीठ टाकलेलं आहे. याच्यामध्ये टाकू आपण दही. आता हे सर्व साहित्य जे आहे हे साहित्य सगळं या चिकनला आपल्याला घोळसून घ्यायचं आहे. छान असं चिकनला ते पूर्णपणे कव्हर झालं पाहिजे. या पद्धतीनं आपण चिकनला हा सगळा मसाला छान लावून घेतला आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवू आणि मॅरिनेशन करण्यासाठी ठेवून देऊया. मग मॅरिनेट झालेलं चिकन आपल्याला दिसतं या ठिकाणी. आता कुकरमध्ये तेल घेतलेलं आहे. हे तेल चांगलं गरम होऊ दिलं. त्यामध्ये टाकलेले आहे 2 तेजपत्ता, त्यात टाकू कांदा, टोमॅटो, छान ह्याला परतून घेऊ जरा तेलामध्ये.
टोमॅटो मऊ होण्यासाठी मीठ टाकू. आणि आत्ता हे मॅरिनेट केलेलं जे चिकन आहे हे चिकन आपण त्यामध्ये टाकणार आहेत. हाताने टाकते मी. छान याला मिक्स करून घेऊ. पूर्ण तेलामध्ये हे परतून घ्यायचे चिकन. थोडंसं पाणी टाकूया यात. आता कुकरला झाकण लावू आणि कुकरच्या चांगल्या 2 शिट्ट्या होऊ देऊ. शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण बिर्याणीसाठी तांदूळ घेऊया. त्यासाठी मी हे साधेच तांदूळ घेतलेले आहेत. 4 वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि या ठिकाणी त्याच्या दुप्पट म्हणजे 8 वाटी पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत शिट्ट्या झाल्यात बघा, चिकन पण छान असं शिजलेलं आहे. आता अगोदर रस्सा बनवून घेऊ. त्यासाठी पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि या तेलामध्ये जे आपण मसाले आहेत, काळा मसाला आणि चिकन मसाला हा तेलामध्ये टाकलेला आहे. तेलामध्ये तिखट मसाला टाकल्याच्या नंतर भाजीला तरी छान येते. वरून कांदा टाकला फोडणीसाठी. कांदा छान परतून घेऊ आणि याच्यामध्ये चिकनचा जो रस्सा आहे तो रस्सा आणि थोडंसं गरम पाणी मिक्स करू.
छान रस्सा किती छान दिसतोय बघा, मस्त असा कलर आलेला आहे. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया. तर आता हा बिर्याणीसोबत खायला हा रस्सा तयार झाला आपला. चिरलेली कोथिंबीर टाकू. मस्त. आता बिर्याणीची तयारी. गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि या ठिकाणी आपण हे तांदूळ धुवून घेतलेले आहेत. चिकन बाजूला काढलेलं आहे शिजलेलं. कुकरमध्ये तेल गरम करायला टाकलेलं आहे आणि गरम तेलामध्ये हा उभा कांदा कापून टाकलेला आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या टाकू 2-3. हिरव्या मिरच्या पण कांद्यासोबत परतून घ्यायच्या. यानंतर याच्यात टोमॅटो टाकायचा आहे. अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट, मस्त तेलामध्ये छान असं हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता हे आपले चिकन जे आहे ते चिकन टाकू.
वाटलेला खडा मसाला जो आहे तो पण याच्यामध्ये आपण आता या ठिकाणी मिक्स करणार आहे. या खड्या मसाल्यामध्ये लवंग, दालचिनी, उंची शहाजिरे आणि विलायची, थोडेसे काळे मिरे हे वाटून घेतलेले. हा मसाला आपण याच्यामध्ये ॲड केलेला आहे. घरीच तयार केलेला हा मसाला टाकल्याच्या नंतर त्याची चव छान उतरते बिर्याणीमध्ये. हे बघा, आपले तांदूळ, धुतलेले तांदूळ असे छान फुललेले आहेत. आता हे तांदूळ आपण या चिकनच्या नंतर ॲड करू. हलक्या हलक्या हाताने छान मिक्स करून घेऊ. आणि आता आपण आवश्यकतेनुसार जेवढं पाणी लागेल त्या प्रमाणामध्ये आपण पाणी टाकायचे. मला 8 वाट्या पाणी लागलेलं आहे. जेवढे तांदूळ आहेत त्याच्या दुप्पट पाणी लागलं. छान मिक्स करून घेऊ आता हे चिकन आणि तांदूळ. चवीपुरतं मीठ टाकूया. आपण मॅरिनेशन करताना पण मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळं बेताने मीठ टाकायचं आहे. वरून चिरलेली कोथिंबीर टाकायची. परत एकदा हे मिक्स करून घेऊ. आणि आता कुकरला झाकण लावून आपण याच्यात 3 शिट्ट्या करून घेऊ. बघा, झटपट जर आपल्याला पटकन खायची जर असेल बिर्याणी तर अशा वेळेला हा कुकरमध्ये बनवलेली बिर्याणी हा पर्याय आपल्याला उत्तम ठरतो. 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. बघा, मी या ठिकाणी बिर्याणी काढून दाखवलेली आहे. तर अशा पद्धतीने आज आपली ही बिर्याणी तयार आहे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.